साडेचार लाख मतदार ठरवणार दोनशे एकोणनव्वद नगरसेवकांचे भवितव्य. जिल्ह्यातील बारा नगरपरिषद व नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू. एकूण मतदार चार लाख एक्कावन्न हजार दोनशे सत्त्याऐंशी, एकूण नगरसेवक पदे दोनशे एकोणनव्वद, प्रस्तावित मतदान केंद्र पाचशे दोन. महत्त्वाच्या नगरपरिषद व मतदारसंख्या: श्रीरामपूर ऐंशी हजार नऊशे ब्याण्णव मतदार, चौतीस नगरसेवक, नव्वद केंद्रे. संगमनेर सत्तावन्न हजार सातशे चौदा मतदार, तीस नगरसेवक, एकसष्ट केंद्रे. शेगाव पस्तीस हजार चारशे एकोणऐंशी मतदार, चोवीस नगरसेवक, अडोतीस केंद्रे. कोपरगाव त्रेसष्ट हजार चारशे त्रेपन्न मतदार, तीस नगरसेवक, पंच्याहत्तर केंद्रे. देवळाली प्रवरा तेवीस हजार आठशे एकसष्ट मतदार, एकवीस नगरसेवक, सव्वीस केंद्रे. पाथर्डी तेवीस हजार दोनशे बेचाळीस मतदार, वीस नगरसेवक, अठ्ठावीस केंद्रे. राहाता एकोणीस हजार चारशे पासष्ट मतदार, वीस नगरसेवक, एकवीस केंद्रे. राहुरी तेहतीस हजार दोनशे एकोणसत्तर मतदार, चोवीस नगरसेवक, पस्तीस केंद्रे. श्रीगोंदे अठ्ठावीस हजार तीनशे सव्वीस मतदार, बावीस नगरसेवक, छत्तीस केंद्रे. शिर्डी तेहतीस हजार सहाशे तेरा मतदार, तेवीस नगरसेवक, छत्तीस केंद्रे. जामखेड तेहतीस हजार एकशे एकसष्ट मतदार. नेवासा नगरपंचायत अठरा हजार सातशे बारा मतदार, सतरा नगरसेवक, एकवीस केंद्रे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.